है कि त्या अंबा नदीमध्ये एक स्मारक आहे हे आपल्याला समोर दिसतंय ते स्मारक है। ते स्मारक आहे ते शिवछत्रपतींच्या आयुष्यातल्या एका मोठ्या लढाईचं प्रतीक आहे त्यांनी जिंकलेल्या विजयाचं प्रतीक आहे ते लढाई कुठली तर कारतलब विरुद्ध दिलेला लढा शाहिस्ते खान तीन वर्ष पुण्यामध्ये लाल महालात येऊन थांबलेला होता तीन वर्षामध्ये त्यानं पुण्याच्या जवळपासची सगळी ध्रुळध करून टाकलेली होती आणि तो ज्यावेळेला आला त्यावेळेस शिवछत्रपती पन्हाळगडात अडकलेले होते तिथून तो निसटले सिद्धी जोहरच्या वेड्यातनं निसटले तिथून विशाळगडावरती गेले सुटून लगेच आले जिजामातानी सांगितलं ला। लाल महालाबद्दल घुसलेला जो साप आहे त्याला बाहेर काढलं पाहिजे योजना आखणं चालू होतं आणि त्याच वेळेला शाहिस्ते खानही काही योजना आखत होता त्याच्या डोक्यात होतं की महाराजांचा कोकणातला जो मुलूक आहे तो काबीज करायचा आणि त्यानं त्याच्यासाठी एक त्याच्याकडचा मातब्बर सरदार ज्याचं नाव कार्तलब खान कार्तलब ही त्याची पदवी आहे त्याच्या वडिलांनाही ही पदवी औरंगजेबाने दिलेली होती त्याला सांगितलं की तू तुला लागेल तेवढी फौज घेऊन जा आणि कोकण बेचिराग करून टाक शिवाजी महाराजांचा त्याच्यावर आणखी एक सरदारिन दिलेली होती तिचं नाव होतं राय बाघन बाघन म्हणजे वाघिण औरंगजेबानेच दिलेली जे ही पदवी आहे राय बाघन ती आहे मराठा सावित्रीबाई नाव आहे तिचं देशमुखाड नाव आहे पण ती औरंगेबाकडनं तिला हा सगळा मुलूक माहिती आहे काय ते आणि ह्या सगळ्या गोष्टी हेरांच्या मार्फत शिवछत्रपतींच्या पर्यंत येत आहेत कारतलक खान ओळी थोडकी नाही वीस हजाराची फौज घेऊन निघाले वीस हजाराची फौज घेऊन खाली उतरायचं आहे त्याला या घाट वाट्या आहेत सगळ्या ओळीनं इथं त्या कुठल्या वाटेनं जायचं त्यानं ते कोण ठरवणार कारतलब खान ठरवणार नाही आमच्या राज्यात आला आहे शिवाजी महाराज म्हटले आम्हीच ठरवणार बैठक ठरली आणि फुल उठून दिली की शिवाजी महाराज बोरघाटातून वरती येणार आहेत कारतलप खानाची योजना चालली की बोरघाटातून खाली उतरायचा हा बोरघाट सोपा आहे हो आणि कारतलब खानाची फौज म्हणजे काय तर घोडे आहेत त्याच्याबरोबर मोठा खजिना आहे पेटारे भरलेले आहेत हत्यारं भरपूर आहेत सैन्य वीस हजाराचं आहे आता हे सगळा लवाजमा घेऊन उतरायचा तर सोपा घाट पाहिजे उतरायला महाराजांनी हुल उठवली की ते येणार बोरघाटातून कारतलब खानानं आपला मार्ग बदलला आणि हा आपण बसलो याच्या मागच्या बाजूला नागखणी नावाचं टोक आहे त्याला इंग्रजांनी ठेवलेलं नाव आहे ड्यूक स्नोज ड्यूक कोण होता त्यांचा त्याचा नाकासारखा त्याचा आकार आहे लांबडा ते स्नोज नावाचं थोडं चुळक आहे त्याच्या कडेला खंडाळ्यापासून कुरवंड्याचा घाट चालू होतो त्या कुरवंड्याच्या घाटातूनच तो येईल ही योजना महाराजांनी केली आता ह्याचं वैशिष्ट्य काय आहे हा त्या नागफणीपासून इथंपर्यंत येईपर्यंत सोळा किलोमीटरचं अंतर आहे थोडं थोडं काही सोळा किलोमीटर आणि सोळा किलोमीटर पंच्याऐंशी डिग्रीचे सगळे उतार आहेत वरनं तुम्ही निघालात की खाली ही अंबा नदी येईपर्यंत तुम्हाला पाण्याचा थेंब कुठं मिळत नाही वाटत महाराजांनी म्हणून हा रस्ता त्याच्यासाठी निवडून ठेवलेला होता त्याचं स्वागत करायचं तर जंगी करायला पाहिजे आणि तो निघाला त्याची सगळी फौज आज जाऊन दिली हळू सगळी फौज आत आली की वरचं बाटलीचा आकार असतो तसं वरच भूज नेताजी पालकरांनी बंद करून टाकलं पाचशेची फौज घेऊन वरती उभारले आणि त्याने असा ललकार्या उठवल्या की कार्तल खानाला वाटलं की वरती एक दहा हजारची फौज आहे तो भितरला आता वरती जाताय आणि खाली तर जाऊया म्हणून खाली निघाला काही अंतर आल्यानंतर हे समोर टेकाड दिसतंय तशी दुतरफा आपण वर जाऊ तशी आपल्याला बाजूला इकडं तिकडं इकडं तिकडं टेकाड दिसतात ह्या टेकाडांवरती कुठं पानाजी माल उचले आहेत कुठं येसाजी कंका आहेत कुठं महाराजांचे सगळे सवंग तिथे वसलेले आहेत आणि त्यांनी वरण बाणांचा आणि गोळ्यांचा वर्षाव चालू केला एकेरी वाटेवरनं ती फौज सगळं ओझं घेऊन उतरते या सह्याद्रीचा त्यांना अनुभव नाहीये पटा पटा गोळ्या आणि बाण लागून एक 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 पडायला लागले बघता बघता वीस हजारातले तीन हजार मेले कारतरप खानाला कळे ना काय पण त्याचा स्वाभिमान दुखावला जात होता रायबाजन म्हणाली की नको तुम्ही युद्ध करायच्या नादाला लागू नका हा सगळा प्रदेश शिवाजी महाराजांचा भयंकर आहे मी इथली आहे मला माहीत आहे तुम्ही करू नका हे एक बाई आपल्याला सांगते म्हटल्यानंतर त्याला अतिशय आत्म त्याचा आत्म दुखावला पहिल्यांदा नाही म्हणाला पण जेव्हा आणखी त्याची माणसं मरायला लागली ला त्यावेळेला मात्र त्यानं ठरवलं की आता शिवाजी महाराजांना शरण जायचं त्यांना एक दूत पाठवला महाराजांच्याकडं त्यांना येऊन दूतानं सांगितलं की कारतलब खान शरण यायला तयार आहे महाराज म्हटले तू कशाला आलाय त्यांनाच पाठव आणि कारतलब खान ज्यावेळेला आला त्यावेळेला तो जिथं गुडघेट टेकून बसला महाराजांच्या समोर ती ही जागा आता आपण बसलो ही जागा महाराज त्यांचं त्यावेळेचं वर्णन आहे पांढरा शुभ्र घोडा आहे त्या घोड्यावरती पूर्ण सगळा पांढरा वेश परिधान केला महाराजांनी घोड्यावरती बसले तर अंगात चिलखत आहे पाठीवरती पाण्याचा भात आहे मनुष्य लावलेला आहे ढाल आहे तलवार आहे जिरेटॉप घातला आहे कपाळावरती तो आडवा शिवगंध लावलाय आणि घोड्यावर रिकिबीत पाय ठेवून महाराज बसलेले भूषण त्या सगळ्या महाराजांच्या जडू चित्राचं एका छंदामध्ये वर्णनच करतात ते म्हणतात कसं साजीच तू रंग बीर रंगम तू रंग चढी सरज्या शिवाजी जंग जितन चलत आहे भूषण भनत नद बिहद नगार नक्के नदी नद मद गैव रनके रलत है ऐल फैल खैल बैल खल मे गैल गैल गजा नक्की ठैल पैल सैल उसलत है तारासो धारा में लगत पर पारा पारा वारावे हलते वीर वेश परिधान करून आपलं सैन्य घेऊन ज्यावेळेला महाराज निघतात त्यावेळेला त्यांच्या घोड्यांच्या टापानी इथ सगळे जे काही बाकीचे सगळे राजे रजवाडे ते पळून जात आहेत त्यांच्या हत्तीच्या पावलांच्या दबावानी इथली धूळ उसळली की आकाशातले तारे चंद्र तारे झाकोळले जात आहेत आणि मावळे ज्यावेळेला चालत जात आहेत त्यावेळेस त्यांचे पाय जमिनीवर आपटल्यानंतर एखाद्या थाळीमध्ये पारा घ्यावा आणि तो पारा हलावा थारा पर पारा पारा वारा येऊ आहे थाळ्यामध्ये पारा घेतल्यानंतर कसा हालेल तसा हाला लागतोय महाराजांची फक्त दोन हजाराची फौज आहे इथं फक्त दोन हजाराची फौज आहे काही डोंगरावरती आहे इकडच्या तिकडच्या इथं पाचशे घेऊन महाराज उभे आहेत आणि वरती त्या बाटलीच्या तोंडाला नेताजी पालकर पाचशे घेऊन उभे आहेत जगातली एकमेव लढाई अशी आहे की एक विरुद्ध दहा एकाच दहा प्रमाण दोन हजार विरुद्ध, विरुद्ध वीस हजार जिंकली तो शरणाला गुडघे टेकले महाराजांनी सांगितलं सगळं जे काही आहे ते इथंच ठेवायचं घोडे असतील ते ठेवा खजिना ठेवा शस्त्र इथंच ठेवायची फक्त अंगावरच्या कपड्यांशी निघून जायचं तो निघाला खाली उतरून महाराजांनी सांगितलं खाली उतरायचं नाही वर चढून जायचं पण आला ना त्या वाटेनं परत वरती जायचं आणि तो जो काही उतारा आहे तुम्ही कधीतरी मुद्दाम तो चालून बघा तोंडाला फेस आणणारा उतारा आहे उतरणं अवघड आहे त्या सगळ्या वीस हजारातले काही जे काही उरलेले होते त्या सगळ्यांना महाराजांनी परत उलटं वरती चढवलं आणि नेताजी पालकांकडे निरोप पाठवला त्यांना आता धर्म वाट द्या जाऊ दे त्यांना हा निरोप होता शाहिना निरोप होता तुझ्या एका सेनानीला आम्ही पाठवून दिलेला आहे जिवंत पाठवलंय तू पण परत जा नाहीतर तुझ्यावरही अवस्था येईल त्यांना ऐकलं नाही तीन वर्ष राहिलेला शाहिस्ते खान पुण्यामध्ये लाल महालात शिवाजी महाराजांनी त्यांची भवानी त्याच्या हातावर घातल्यानंतर त्याच्या हाताची तीन बोटं तुटली उजव्या हाताची तिसऱ्या दिवशी गाशा गुंडाळला आणि थेट दिल्लीला निघून गेला तीन आकड्याची गंमत ही अशी शिवाजी महाराजांनी केलेली हा हा सगळा परिसर आहे तो त्याच्यासाठी प पावन आहे की महाराजांनी जगातलं एकमेव युद्ध दोन हजार विरुद्ध वीस हजारचं युद्ध जिंकलं ती ही जागा आपण आता तिथं आलेलो आहोत त्या स्मारकाच्या इथं नतमस्तक होऊया आणि आपण आपले मार्ग छत्रपती जय छत्रपती जय